WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आवळीत शॉर्ट सर्किटने आग लागून सुमारे चार लाखाचे नुकसान. आवळी तालुका पन्हाळा येथे बुधवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटने आग लागून चार लाखांचे नुकसान झाले आहे. अधिक माहिती अशी की कोल्हापूर रत्नागिरी मार्गाशेजारी असणाऱ्या आवळी तालुका पन्हाळा येथील गट नंबर सातशे पंच्याण्णव मध्ये बुधवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किट होऊन बाबासो बाबूराव पाटील, अमित भगवान पाटील, सुरेश बाबूराव पाटील यांच्या जागेत आग लागून बाबासो पाटील यांचे बोअर मोटर सहित अडीच हजार फूट केबल पाईपलाईन, आठ हजार गवत तसेच घरातील वायरिंग मोबाईल जळाले. या आगीत बाबासो पाटील यांचे सुमारे चार लाखांचे नुकसान झाले आहे. बाबासो यांच्या आई घराच्या पाठीमागे गेल्या असता त्यांना आग लागल्याचे लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केली असता शेजारी असलेल्या लोकांनी घटनास्थळी येऊन आग विझवली. अन्यथा ही आग शेजारी असणाऱ्या घरांना लागली असती आणि मोठा अनर्थ घडला असता. दरम्यान घटना कळताच एम एस ई बीच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन वीज पुरवठा खंडित केला. तसेच सायंकाळी तलाठी गोरे मॅडम यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. बाबासो पाटील हे अपंग असून त्यांची आई वयोवृद्ध आहेत. घरात ते दोघेच असतात. त्यांची परिस्थिती गरीब असून गेल्या वर्षी याच दिवसात गवताच्या गंजीस आग लागून सुमारे एक लाख रुपयाचे नुकसान झाले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.